केंद्रातील सत्ताधाऱ्यांच्या डोक्यात सत्ता गेली आहे, ती काढावी लागेल अशा शब्दात शरद पवार यांनी मोदी सरकारवर टीका केली. ते कवठे महांकाळमध्ये शेतकरी मेळाव्यात बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी राज्यात परिवर्तन होणार असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना शरद पवार हे आबांच्या आठवणीत रमले. आबांच्यामध्ये आम्ही महाराष्ट्राचे भवितव्य पाहत होतो, मात्र ते अकाली गेले. आता त्यांची उणीव रोहित भरून काढेल, तुम्ही त्याच्या पाठीशी राहा, हे भावनिक आवाहनही शरद पवार यांनी केले.
वर्षाच्या पूर्वी तुमचा माझा सगळ्यांचा जीवाभावाचा एक सहकारी तो आकस्मिकपणानं आपल्यामध्ये निघून गेला. त्यांच्यामध्ये कर्तृत्व होतं, पार्श्वभूमी नेतृत्वाची नव्हती, सांस्कृतिक स्थिती सर्वसाधारण होती, पण हिंमत होती, निर्णय घ्यायची दृष्टी होती आणि निर्णय राबवण्याच्या संबंधीची ताकद त्याच्यामध्ये होती. आणि त्या व्यक्तीचं नाव आर. आर. पाटील. मला आठवतंय की मी सांगली जिल्ह्यामध्ये एकदा आलो असताना, बहुतेक तेव्हा मी मुख्यमंत्री होतो, आणि सांगलीच्या जिल्हा परिषदेमध्ये आक्रमकपणानं दुष्काळी भागाचे आणि अन्य लोकांचे आणि शेतीचे प्रश्न मांडणारा एक तरुण सभासद त्या जिल्हा परिषदेमध्ये होता. त्याची मांडणी, मतांचा आग्रह आणि स्वच्छ वैचारिक भूमिका ही बघितल्याच्या नंतर माझ्या मनात निश्चितपणानं गोष्ट आली की हे नाणं साधंसुद्धा नाही, हा मंदार उपाय आहे, हा कुठेही चालल्याशिवाय राहणार नाही आणि याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना संधी देण्यात आली आणि मोठ्या मताने ते निवडून आले. आमदार म्हणून काम करत असताना आपल्या कामाची कर्तृत्वाची चुणूक त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये दाखवली.
त्यांचा नावलौकिक वाढला. पुन्हा संधी मिळाली. संधी मिळाल्याच्या नंतर दोन पक्षांचं सरकार होतं. त्याचा एक पक्ष हा माझ्या नेतृत्वाखालचा होता. निवडणूक झाल्याच्या नंतर कुणाशी चर्चा न करता मी काही तरुणांना फोन केले आणि मला आठवतंय की मी रात्री उशिरा आर पाटलांना फोन केला आणि त्यांना सांगितलं, उद्या मुंबईला यायचं. त्यांनी विचारलं, काय कसली मिटिंग? मिटिंग काय नाही म्हटलं, उद्या हजर राहा, राजभवनवर जायचं आणि शपथ घ्यायची आणि मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळायची. त्यांच्याकडे खातं दिलं ग्रामीण विकासाचं. जयंत पाटलांना असाच फोन केला, त्यांच्याकडे खातं दिलं अर्थ खात्याची जबाबदारी. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की माझी निवड ही 100% खरी ठरली, बरोबर होती. ग्रामविकास खात्याला एक प्रकारची गती द्यायची, खेड्यापाड्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी नवीन धोरणं आखायची. ती आखत असताना गावातला शेवटचा माणूससुद्धा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करायचा. या सगळ्या गोष्टी आधाराने केल्या. आणि नंतरच्या काळामध्ये.